jalgaon च्या chopda taluka तील bormali इथल्या आदिवासी महिलेची रस्त्यातच प्रसूती झाली. santabai barela असं महिलेचं नाव असून तिची vaijpur येथे रस्त्यावर प्रसूती झाली. दुर्गम आदिवासी भागात सुविधा उपलब्ध नसल्यामुळे अशा घटना घडल्याची टीका सामाजिक कार्यकर्त्या प्रतिभा शिंदेंनी केली आहे. या प्रकरणाचा व्हिडिओ समोर आल्यानंतर जिल्हाधिकारी ayush prasad यांनी जिल्हा आरोग्य प्रशासनासह तात्काळ गावाला भेट दिली.
सगळ्यात पहिल्यांदा तर तिच्या गावापासून तिला पीएचसीच्या vaijpur या ठिकाणी आणण्यासाठी अॅम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती, म्हणून तिच्या नवऱ्यानं तिला मोटरसायकलवरती आणलं. रस्त्यात आणत असतानाच त्या बाईला प्रसूतीचा प्रचंड वेदना सुरू झाल्या आणि म्हणून अगदी रस्त्याच्या कडेवरती, जिथे व्यवस्थित रस्ता आहे, म्हणजे अतिशय दुर्गम भाग आहे अशी परिस्थिती नाही, रस्ता आहे, त्या ठिकाणी त्या बाईची डिलिव्हरी झाली. आमच्या सारख्याला याच्याबद्दल प्रचंड वेदना होत आहेत. प्रशासन ही घटना लपवू पाहत आहे, ही अजून चीड आणणारी गोष्ट आहे. आणि म्हणून देवाभाऊ, आपण या आदिवासी महिलेला न्याय दिला पाहिजे.
याच्यामध्ये जो जो गोष्टी घडली की त्याला ॲम्ब्युलन्स उपलब्ध होण्या वगैरेमध्ये जो अडचणी आली आहे त्याच्याबद्दल एक व, व, वरिष्ठ स्तरीय उच्चस्तरीय चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे. सिव्हिल सर्जन महोदय आणि डी एच ओच्या संयुक्त अध्यक्षताखाली या समिती नेमण्यात आलेली आहे आणि त्याच्या जो नियमानुसार जो काही कारवाई आहे त्याचा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारीकडे जाऊन त्यांचा जो डिपार्टमेंटल विषय जो आहे, डिपार्टमेंटल चौकशी व इतर कारवाई जो आहे ते पुढील म्हणजे त्याच्यामध्ये अगर कोई कोई भी हलगर्जीपणा झालेली असेल तर ते आपण करणारच आहे. खासदार निधीमध्ये पण आता आदरणीय रक्षा खडसे मॅडमच्या निधीमधून आपण दोन अतिरिक्त ॲम्ब्युलन्स देणार आहे. सेंट्रल असिस्टन्समध्ये आपण या ठिकाणी जो आरोग्य क्षेत्रामध्ये काम करणारे एन जी ओज आहे त्याला फिरती दवाखाने वगैरे देणार आहे. तो डायरेक्ट शासनाच्या आणि पॅरा शासनाच्या जो आपण म्हणतो की additional N G O civil सोसायटीच्या त्यांच्या पण याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्वमेंट वाढवण्याचा प्रयत्न करतोय.
तर या घटनेवरून ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी सरकारवर निशाणा साधलाय. पाहूया.
गेल्या वर्षभरामध्ये रस्त्यावर प्रसूतीच्या किमान शंभरावर प्रसंग घडलेले आहेत. भिवंडी असेल, मेळघाट असेल, धुळे असेल, त्यानंतर ठाण्यातले आदिवासी पाडे असतील, तलासरी असेल, प्रसूतीला नेताना त्या बाळंतिणीचं निधन झालेलं आहे. तालुक्याच्या ठिकाणी नेताना डोलीतून आणि झो झोळीतून हे न्यावं लागतंय. या संदर्भात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कधी मत व्यक्त केल्याचं मी ऐकलं नाही किंवा ही परिस्थिती बदलायला पाहिजे. ती नीतिमूल्यांच्या गोष्टी करतात. ही नीतिमूल्य अशा प्रकारे आपल्या कारभारात पण दिसायला पाहिजे.